मिरची तळून घेऊ. नमस्कार, मी पूजा पाटील. फूडी पूजामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण भरली भोंगी मिरची बघणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहोत ते आपण पाहूयात. सर्वप्रथम मी इथे ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांच्यावरची देठे काढून आतले बिया काढून साफ करून घेतलेले आहे. इथे मी शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी, पाव वाटी डाळ घेतलेत, जिरे थोडेसे, धने अक्क आणि लसूण हे घेतलेलं आहे आणि 4 चम्मच हे तीळ घेतलेले आहेत मी. आता हे सगळं आपण भाजणार आहोत. चला मग आता आधी भाजून घेऊयात. गॅसवर आता ही कढई ठेवलेली आहे, ती तापली की आपण आता त्यामध्ये सर्वप्रथम शेंगदाणे भाजून घेणार आहोत. कढई आता ही तापलेली आहे, त्यामध्ये आपण हे आता शेंगदाणे टाकणार आहोत. ते भाजून घेऊयात चांगले. आता हे शेंगदाणे आपले भाजत आलेत, त्यामध्येच ही आपण डाळ टाकणार आहोत. आता हे दोन्ही भाजत आलेले आहेत, डाळ हे चांगले भाजलेले आहेत, शेंगदाणे भाजलेले आहेत. तर हे एका प्लेटमध्ये आपण सर्वप्रथम काढून घेऊया. आता यामध्ये आपण हे तीळ भाजून घेऊयात. तीळ बघा कसे उडतायत, चट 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 चट. तर हे भाजून झालेले आहेत, ते आपण एका बाउलमध्ये काढूया. आता यामध्ये हे धन आणि जिरं ते भाजत आले की आपण हा लसूणही त्यामध्येच भाजणार आहोत. लसूणही हलकासा भाजून घ्यायचा. तर हे आपण काढून घेऊया. गॅस बंद केला आहे.
हे भाजलेलं सगळं आपण आता हे एकत्र करून मिक्सरला बारीक करायचं आहे. हे आपलं आता सारण तयार होणार आहे. आपण आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. अशा प्रकारे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. हे तुम्हाला जर जास्त झालं तर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, कारण हे सुक्का आहे, मी पाणी न वापरता हे मिक्सरला बारीक केलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या सारणामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हा माझा घरगुती मसाला आहे, तो मी 4 चमच टाकणार आहे. चवीनुसार मीठ. आता यामध्ये 2 चमचे मी तेल घालणार आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता हे मी मिक्स केलेलं आहे. आता हे आपण आता ह्या भोंगी मिरचीमध्ये भरून घेऊयात. आपले सारण तयार आहे. आता हे यामध्ये भरून घेणार आहोत. आता ह्या मिरचीमध्ये आपण हे सारण भरून घेऊयात. सगळ्या मिरचीमध्ये हे सारण आपण भरून घेऊयात. माझ्या 6 मिरच्या आहेत. 6 मिरच्यांसाठी हे एवढे सारण पुरेसे आहे. हे बघा, मी आता सगळ्या मिरच्या ह्या भरून घेतलेल्या आहेत. आता ह्यांना आपण फ्राय करूयात. चला फ्राय करून घेऊयात. आता गॅसवर आता ही कढई तापाई ठेवली आहे. आता त्यामध्ये आपण हे ह्या चमच्याने 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल तापाई ठेवलं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण हा कढीपत्ता टाकणार आहोत. थोडेसेच जिरे वापरणार आहोत. छोटा चमचा मोहरी. ते कडलं की त्यामध्ये आपण आता ही मिरची सोडून घेऊयात.
ही मिरची आपण पाणी न वापरता शिजवून घेणार आहोत. तर त्यामध्ये माझा हा राहिलेलं सारण होतं ते सगळं घालणार. ते सारण घालून आपण हलवून घेऊयात. थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. बारीक गॅस करायचा. बारीक गॅस करून थोडा वेळ झाकून ठेवायचे. तर हे उघडून बघूया. भाजते आपली मिरची, जरा हलवून ठेवूयात. आता अजून थोडा वेळ ही प्लेट झाकून ठेवायची. सर्व बाजूने ही भाजून घ्यायची. जराही मी इथं पाणी वापरलेलं नाहीये. ही आता मिरची भाजलेली आहे, तयार आहे ही आपली भरलेली मिरची. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. गॅस मी बंद केलाय. मी बाउलमध्ये काढून घेते मिरची. ही मिरची तुम्ही गरमागरम चपाती किंवा भाकरी दोन्हीपैकी कशासोबतही खाऊ शकता, टिफिनलाही देऊ शकता. तयार आहे ही भरलेली भोंगी मिरची. तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.